Welcome back to my channel guys. तर नमस्कार मंडळी, एवढा तेवढा की एवढाच नका घेऊ लोड, तुम्ही फक्त बघत राहा हितेश माळीचा ब्लॉग. तर अशा अनुषंगाने तुम्ही ब्लॉग बघून तर इथं आहे ना आपलं मस्तपैकी पाणी काढताय भाऊ आई. मग काय आपण इथं शेकोटीमध्ये शेकत आहे ना अंग. तर आता तुम्हाला ना मस्तपैकी आपला हे बगीचा वगैरे पण दाखवतो. तर इकडे आपण शेकोटी आणि इकडे आपलं पाणी काढलं गेलेलं आहे मस्तपैकी. नाही आमचा बाग इथं आंबा आहे, पपई भावांनो दोन पण इकडे हे पपईला लागलेले पपई आणि त्यानंतर इकडे निंबाचं झाड आहे, त्यानंतर इकडे हे काय नारळाचं आहे. त्यानंतर मग काय आपण इथं फॉग बघू शकता, पण तो फॉग नाही भावांनो, इथे नाही जे पेटवतं आणि त्याचं धूळ आहे, बाकी काही नाही. आणि सकाळी सकाळी उठून थंडी खूप वाजते, तर त्यामुळे ना आपण इथं अंग शेकायला आलेलो आहे. पण मग तुम्ही शहराकडचे असाल ना भावांनो, तुम्हाला एक्सपिरियन्स करण्यासाठी गावामध्ये जावं लागतंय. पण मग काय तुम्ही लोड नका घेऊ जास्त, तुम्हाला एक सांगतो मी. तर तुमच्याकडे ना भावांनो एक लोखंडाची तगारी पाहिजे आणि थोडंफार लाकडे वगैरे. मग काय टेरेसवर आणि त्याला पेटवा भावांनो, घ्या तुम्ही आनंद असा. पण तरी पण तुम्हाला याचा ना अनुभव येतच नाही भावांनो. गावाकडचा जो अनुभव असतो तो एकच नंबर असतो, कारण की इथं मस्तपैकी चिमण्यांचा आवाज, पक्षींचा आवाज येतो, मस्तपैकी लोक पण कमी उठलेले असतात आणि गाडी वगैरे सर्व काही म्हणजे एकदम आवाज कमी येतो, नॉईज वगैरे. आणि मस्त ऑक्सिजनचं तर काय माहित नाही, पण रक्त गोठू शकतं भावना तर थंडीमध्ये. मग काय आपण मस्तपैकी आता येऊन गेलो आपल्या आंघोळीच्या स्टेशनमध्ये. मग काय आपल्या बाथरूममध्ये आपण टाकला आपला ब्रश पाण्यामध्ये टाकतोय हा टाकला आता बरं का. मग काय आता टाकला गेल्यानंतर मग काय आता आपण आंघोळ करणार आहे, थोड्या वेळात तुम्हाला भेटतो. मग काय आता रेडी होऊन. पण त्याआधी इकडं बघून जावं मस्तपैकी आपल्या गावाची हाल. तरी सकाळी सकाळी शेतकरी जे जातात भावांनो पेटी फेकून जातात बघा, एवढी थंडी आपल्या धुळ्यामध्ये. तर इथं आहे ना थंडी जास्त आहे, रक्त गोठण्याची शक्यता जास्त आहे. मग काय आता आपण रेडी झालेलो आहे, तुम्ही ते पण पाहून जा.
तर मग नमस्कार मंडळी, आता आपण झालोय रेडी आणि आज ना आपण कॉलेजचे कपडे घातले नाही, फक्त शर्ट, कारण की आज ना आमचा हाफ डे कॉलरचं कलरच्या कपड्याबाबत. मग काय आता तुम्हाला दाखवतो आपला खालून वरतीपर्यंतचा शर्ट मस्त घेऊ. कॉलेजची पॅन्ट आहे आणि ही शर्ट आपला घरचा आहे, म्हणजे घरी घालण्याचं. त्यानंतर आपण आहे ना हे फोटो घालून जाणार आहे. याला आपण धुवायला टाकलं होतं 2 दिवसापासून, कारण की तो सुकला नव्हता भावना, आज पूर्णपणे सुकलेला आहे. फक्त इथं थोडासा क्रॅश पडलेला आहे त्याला आणि तो काही निघत नाही. 2-3 धुतले त्याला पण काही निघत नाही. त्यानंतर आपण आता करत होतो भाई महेशचा वेट, तर आमचे कॉलेज भरते 9 वाजेला आणि महेश अजून आलेला नाही. आता करतो त्याला कॉल आणि विचारतो त्याला तो कुठे आहे.
मग काय भावना आता महेश पण येऊन गेला ना, आता आपण चाललो कॉलेजकडे. तर हे आपलं गाव मस्तपैकी बघू शकता तुम्ही, सकाळी सकाळी एकदम गोल्डन मस्तपैकी दिसतं. आणि शेत पाहून घ्या तुम्ही, एकच नंबर व्ह्यू वाटतो का नाही, फक्त डोळ्याने पाहायला पाहिजे तुम्ही, मोबाईलमध्ये एवढं चांगलं नसेल दिसत. त्यानंतर आपल्या गावातून बाहेर आलो 2 किलोमीटरवरती, तर येऊ पूल लागतो भावांनो, जो की मुंबई आग्रा एक्सप्रेस. त्यानंतर याच्या समोर आहे ना आपले महादेवाचं मंदिर आहे भावना, जे की आपल्या लायब्ररी आहे, तुम्ही पाहिलं असेल पहिल्या ब्लॉगमध्ये. त्यानंतर ही बिल्डिंग जी भावना तुम्हाला आता दाखवतो मी. तर ही बिल्डिंग कशाची याच्या अजूनपर्यंत मला माहिती नाही, पण आता तुम्हाला सांगतो मी काय काय नाही. तर ही बिल्डिंग आहे भावांनो पाणी फाउंडेशनची असं सांगता लोक, पण इथे ना पुढं ना एकदम घाण पाण्याचा नाला आहे जो की धुळ्याहून येतो आणि त्याचसाठी पाणी प्युरिफिकेशनसाठी बुवा.
मग ह्यो पाणी आहे ना ते प्युरिफिकेशन करून टाकणार आहे पुढं. त्यानंतर मग काय आजपर्यंत तर काय आठवलं नाही आपल्याला की केलं आहे त्यांनी काय. मग काय आता इकडं आपण जातो तेवढ्यात आपल्याला दिसलं बाई फवारा. तर एकच नंबर फवारा बघा तुम्ही, या कसं आहे भावांनो, तापीचं पाणी आहे बरं का ते. त्यानंतर मग काय आता इकडे ना तुम्हाला एक घर दाखवतो मी कसं आहे ते. इथं काय बनतं आहे काय माहीत नाही, नर्सरीच असेल बहुतेक. पण मग इकडं पाहून द्या तुम्हाला आता स्वामीनारायण मंदिर दाखवतो मी. तेवढंच थोडं आपलं मोबाईलचा झूम वगैरे लहान आहे त्यामुळे बघा तुम्ही इकडं. आणि त्यानंतर येऊ शकत पण पहा कसं हिरवगार दिसतं भावांनो ॲग्रिकल्चर आपलं धुळ्याचं. काय शेती एकच नंबर दिसते भावांनो सकाळी सकाळी, एकच नंबर हा तुम्ही बघा. त्यानंतर आपण हा एक्सप्रेस सोडला, खालून मस्तपैकी जातोय आपण आपल्या कॉलेजकडे. तर माझ्या कॉलेजकडे जाताना ना आपल्या 4-5 रस्ते लागतात भावांनो. ते गोष्ट वेगळी की मला थोडा अनुभव कमी आहे, थोडा म्हणजे पूर्णच अनुभव कमी आहे ब्लॉगबद्दल. आणि मी जो हा व्हॉइस टाकतो तुम्हाला हा नंतरचा आहे. तर इकडे बघून ना मस्तपैकी आपलं धुळं किती भारी वाटतं भावांनो सकाळी सकाळी. येऊ पूल तिकडं पण मस्तपैकी. आणि तुम्हाला ना आज एक गोष्ट सांगतो मी, इकडे ना भावांनो काम चालू आहे आपलं एकविरा मातेचं मंदिरासमोरचा पांझरा घाटचा. तर ह्यो पांझरा घाट आहे भावांनो, आणि तर कितीतरी कोटी रुपये मंजूर झालेले आणि त्याचं जे एक्सकेवेट करणं चालू आहे इथं काम. मग काय आता हे पाहू शकता तुम्ही, इथं पांझरा घाट होणार आहे भविष्यामध्ये, तर तो पण तुम्हाला नक्कीच दाखवेल. आणि इथं पाहून जा तुम्ही, इथं आहे आपलं एकवीरा मातेचं मंदिर. तर आपलं खूप दिवसापासून चाललेलं आहे भावना की तुम्हाला व्हिडिओ मार्फत दावावं, पण काय शक्य होत नाही, ते आईचं बोलावं आलेलं नाही अजून. मग काय इथं EV बस दिसली आपल्याला. त्यानंतर मग काय आता इथून टर्न मारला आणि हे पहा तुम्ही, तर हे फुलपाखरू भावांनो एकदम भारी लाईटिंग लावलेली. त्यानंतर इकडं पुढं पण लाईटिंग लावलेली त्यांनी पण. मग तुम्हाला दाखवतो आता हे जे पाईप दिसतं ना तुम्हाला इथे ना मस्तपैकी लाईटिंग लावलेली कलरची, आणि ते ना एकच नंबर ॲक्टिव्ह वाटतं भावांनो. आपलं थोडं प्रगतीच्या मार्गावरती आहे बरं का. पण मग काय आपल्या धुळ्यामध्ये खूप सारे बदल झालेले भावांनो, पण हे ना आपल्याला आता दिसत नाही. आणि फक्त रस्त्यांना सोडून बाकी सर्व कामं चालू आहे आणि रस्त्यांचं पण चालू आहे. त्यानंतर इकडं मस्तपैकी महाकालीचं मंदिर आलं आपलं आलं. तर मग हे आहे आपल्या धुळ्याचं महाकालीचं मंदिर. मग का त्यालाच बाजूला लागून आहे ना आपलं पंचमुखी हनुमानदाचं मंदिर आहे, एकच नंबर आहे दोघी. त्यानंतर इकडं पुढे ना पूर्ण मंदिर आहे भावांनो, तुम्हाला दाखवतो आता नवसाचं गणपती बाप्पाचं मंदिर. तिथूनच सरळ आलो की आपण मस्तपैकी नाही येऊ काय खांबा दिसतो आणि त्याच्यावरती लाईटिंग एकच नंबर लावली. आणि त्याच्यासमोर आपल्या सिद्धेश्वर महादेव सॉरी गणपती बाप्पाचं मंदिर नवसाचं आहे बरं का तिकडं पण. मग काय त्याच्याच बाजूला आपलं महादेव पण आहे, जो की झुलता पूल म्हणतो ना आपण तिकडं. तर इकडं विराजमान आहे आपले महादेव. त्यानंतर मग काय मस्तपैकी आपण इकडून चाललो जे तर इकडं एकच नंबर लोक येत होता भावांनो, पण कसं आपण जाऊ शकत नाही कारण की आपल्याला होऊन गेलेला खूपच लेट. तर मग आज आहे ना आपण जाऊन बघू आपल्या कॉलेजमध्ये काय होतं काय नाही. मग काय आता आपण निघून गेलो आहे. मग काय आता आपण पोहोचण्यामध्ये कॉलेजमध्ये. तर मग हे आपले कॉलेज भावांनो, जिथं की आपले ऑफिशियल काम म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरेचं काम होतं. आणि त्याच्याच बाजूला आपली एक कॉलेज आहे, म्हणजे तिथं की आपलं लेक्चर होता. तुम्हाला आता दाखवतो पुढे जाऊन मस्तपैकी. आणि याचं आहे ना थोडं कॉलम लोज होऊन गेलेलं आहे भावांनो बरं का. तर ही आपली कॉलेज आहे जे की इथं लेक्चर होतं. आणि त्यानंतर आपण इथं गाडी लावतोय. तर ही कॉलेजचा थोडासा कॉलम आहे ना भाई खाली येऊन गेला आहे, कारण की इथं कार्यक्रम घेत घेत आहे ना ते लोड जास्त झाला होता, त्यामुळे ना कॉलम पण निघून गेले भावांनो. आणि आपण मस्तपैकी उडी मारली बरं का इथून.
त्यानंतर मग काय इथं महेश गाडी लावतो तेवढा तुम्हाला दाखवतो की कॉलेज आहे. तर याच्याच कॉलेज आहे ना थोडं खाली खरकलेली आहे भावांनो. मग काय आता आपण जायचं आपल्याला इकडं. मग काय आता इकडे येऊन मस्तपैकी इकडं पाहिलं ते मुलांना जेवण चालू होतं. मग काय आता वरती गेलो ना अर्ध्या तासानंतर लगेच आम्हाला खाली बोलवलं आणि सांगता की NSSच्या कॅम्पसाठी तुम्हाला हमाली करायची म्हणे. मग चला म्हटलं. मग काय आता आपलं विवेक आणि महेशचं पण हो म्हणलं होतं. मग काय आपला पवन काय मागं राहतो का बाई? मग काय आता
चालू आहे भावांना NSSचा कार्यक्रम, जे की जंगल उपाडायला लावताय आम्हाला.
<laughs> मग आता आम्हाला घ्यायचे होते इथून पावडी तगारी वगैरे, पण इथं पण मी तर चाबीच सापडत नाही. मग काय आम्ही मजाक मस्ती करत होतो इथं आणि आपल्याला आले बाई दोन मुलं भेटायला. मग काय यांना आपण घेतलं आपण ब्लॉगमध्ये, त्यांना म्हटलं पाहिजे का तुम्हाला? मग काय म्हणे दाखव म्हणे. मग काय दाखवलं त्यांना आपलं ब्लॉगिंग चॅनल. मग काय सर आले, चाबी वगैरे दिली आणि सरांनी सांगितलं की दबदब पावल्यानं जावं म्हणे, डबक्या पावलानं जा म्हणे. मग काय म्हणे, का बरं म्हटलं म्हणे इथं काही खाली असेल बहुतेक. बघतोय भावांनो आम्ही. मग काय इथं पाहिलं तर साप वगैरे नव्हता. मग काय इथं आपल्याला पेटल्या बाई पावडे तगाऱ्या. मग काय आपल्या पाटील म्हटलं घ्या पावडे तगारी काय घे नाही. मग काय आपण इकडं शोधत होतो काहीतरी वेगळं आपल्या कामासाठी सापडेल, पण काय सापडलं नाही. मग काय इथं आपण मस्तपैकी ना आपलं पावडी तगारी शोधतोय, तर इथं पावडी तगारी आहे, पण मग टिक्कम वगैरे पण शोधावं लागेल की नाही. पण मग तेवढंच आपल्या पाटीलने घेतला बाई मस्तपैकी पावडी घेतली का कुऱ्हाड घेतली, पावडी घेतली आणि चालले पाटील. मग काय आपण इथं पाहिलं सिगरेट रूम, तर इथे आहे ना मस्तपैकी सर्वांचे ना असाइनमेंट वगैरे जमा केलेले आणि ते विकणार आहे एका वर्षानंतर. मग काय सर्व पैसे कॉलेजवाले ठेवतील. मग काय आता आपण येऊन गेलो वरती. मग काय आता वरती जाऊन आपल्याला करायचं आहे बाई काम. तर इथं मस्तपैकी झाडं उपटायची आपल्याला. मग काय आता त्या झाडं उपटायला जातोय आम्ही आणि त्या गाडी पावड्या घेऊन. मग काय आता हे लावलं आणि मस्तपैकी येऊन गेलो इकडं झाडं उपटण्यासाठी. मग काय इथं आपण कोणालाच भेट नाही बरं का सर, कोणालाच नाही. मग काय आपण सरांच्या समोर ब्लॉग काढला पण आवाज नाही केला बाई मस्तपैकी, कारण की आपण आवाज जर केला असता तर आपला ब्लॉग बंद झाला असता. मग काय इकडे सर्व आपले हमाली करताय आणि आपण थोडासा व्हिडिओ काढतो. मग काय आपण आपला व्हिडिओ काढून मस्तपैकी हमाली करणार आहे थोड्या वेळानंतर. मग पण मग भावना आपण वाईज ओव्हर नंतर करतो आणि आपलं पवन पण बघून जाय. त्यानंतर मग काय इथं आलो आणि इकडं आपल्या सरांचं काम चालू होतं, पण बाकीचे हात बांधून उभे होते. मग काय आपण पण सरांच्या बाजूला उभं राहिलो थोडंफार. त्यानंतर आपण पण घेतलं बाई आळं करायला. मग काय आळं करून आलो पपईच्या झाडाला आणि व्हिडिओ काढला थोडाफार. ऑलमोस्ट सर्व कामं झालेले आहे आपले, त्यामुळे आपण सर्व उभो इथं. आणि आता बघा तुम्ही आपल्याला काय भेटतं आहे कामानंतर.
एवढा कष्टानंतर आम्हाला भेटणारे भाई एक एक समोसे.
नाही भेटणार रे, ब्लॉग मध्ये सांगू. त्या एकापर्यंत जाऊ.
हा, जाऊ दे, तिरपं तिरपं
बरोबर आहे, जाऊ दे तिथपर्यंत.
येऊ द्या. मारतन मारटन टन मार ना. अरे इथं जॉईन करायची होती, इथं जॉईन करायची होती, तू तिकडे गेला. मग आजचा मोठा ब्लॉग आहे ना. टॉपर भाऊ, टॉपर भाऊ तुम्ही काय सांगू शकता का?
काय नाही, आज आमचं काम काढलेलं आहे NSSच्या थ्रू, एवढंच बोलू शकतो.
हा मग
मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे आमच्या कॉलेजमध्ये बंधारा फुटलेले आहे, त्यातच पाणी सर्वत्र पसरलेले आहे. आणि विवेक भाऊ तर चाललेले आहे. विवेक भाऊ, आम्हाला तुम्ही जॉईन करा.
विपुलचं नाव कसं आहे? विपुल वी हा पला कान पला काय म्हणतात त्याला? हा पु ल हा वेळ वेळ वेळगाचा पण लिहितो का? विपुल वेळगे काय अरे हा महेश. अरे बापरे, महेश नाव. अरे महेशला येतं येतं ते रे, काय काय म्हणतात त्याला, काठी. विपुल विकल विकल आहे का विपुल आहे? अरे इथं ये, इथं कर रे महेशला. हा बस, आता आला बरोबर. कशी हो यशाचा पायरा कोण चढतोय पण मी का?
हॅलो माहिती मी येतो, तुम्ही वरून चला.
तर मग इथं चालू आहे मस्त व्हिडिओ शूट, कॉमेडी व्हिडिओ शूट करायचा आम्हाला इथं विपुलचा. तर मग असा आवाज येतो भावना आपल्या ब्लॉगमध्ये, तर त्यामुळे मी वॉइस ओव्हर नंतर करतो आवाज कट करून. मग काय आता इथं यांचा विषय वेगळा चालू आहे, इकडं खाली वेगळा विषय चालू आहे. पण मग आपला विषय झालेला आहे भावांनो आपला कॉमेडी शूट. मग काय इथून आपल्याला प्राचार्य साहेब पाहताय कॅमेरामधून इथून प्लस इकडून पण. मग काय आपला कॉमेडी व्हिडिओ शूट झालेला आहे. मग काय आपला इथं डाटा ट्रान्सफरचा विषय चालू आहे भावांनो. मग काय आता आपण खाली जाणार आहेत. आता पुढं काय होतं ते बघू आपण मेन नेमकं. आणि आता ना आपला व्हिडिओ पण शूट झालेला ऑलमोस्ट. आणि त्यानंतर बघा
फ्री फायरची. चला ना आता.
बाय डबल खुशाची.
काय
सदस्य बनून
लायब्ररी सदस्य बनून गेला.
काय बात करतो सदस्य?
ते काय म्हणतो कस काय? अरे कॉंग्रॅच्युलेशन सांग रे ब्लॉकवर.
Congratulation, your selection in college.
आता कसं
कॉलेजमध्ये म्हणजे आता काय काय करेल आता?
लायब्ररी सदस्य झाला तो. काय माहिती ते तिथं सांगत होते.
तुझी पेन
तर तू लायब्ररी सदस्य झाला.
काय आपला टॉपर सदस्य झाला या खुशीमध्ये आपण दुगना करायला मग क्लास रूम मध्ये जात होतो. मग काय अरे आमचं कॉलेजचं क्यूट कपल आहे बाई, ही मेहनत आमची, पण नाव कॉलेजांचं.
बघू शकता हे मेहनत केली आणि यांना.
जाऊ द्या भाऊ ते मेहनतला. पण मग इकडं चालू झालं होतं आपलं फ्री फायर. मग काय इकडे सर्वांचं फ्री फायर लॉग इन होत होतं. मग काय आता इकडे ना बघू आपण कोण तर इकडे ना भाई हॉस्टेल आहे, तर ये इकडं पण एक रूम आहे आणि इकडं पण बाजूला रूम आहे. मग काय या हॉस्टेल दुसऱ्या जण आम्ही बसलेलो इथं मस्तपैकी फ्री फायर खेळत. पण मग मला येत नाही भावना फ्री फायर. मग काय मी आता चाललो बाजूच्या रूममध्ये, तर बाजूला कोण आहे आवाज येतोय पण बघून येऊ आपण मस्तपैकी. तर इकडे ना कोणतरी, तर इकडे शेखर दिसला भावांनो आपल्याला. तर यो रूम पण दुसऱ्याचा आहे, पण तो इथं अवेलेबल नाही. आणि शेखर इथं फ्री फायर खेळत होता. मग काय भावांनो शेखरला थोडं डिस्टर्ब केलं आणि त्याला केलं ना भाई आउट. मग काय आता शेखर आपल्या मागं पडला होता म्हणून आपण येऊन बसलो इकडं. मग काय इथं आता कसा आवाज येतोय बघा तुम्ही.
तर मग इथं फायरिंग होती संपली आणि आता आपण चाललो घरी. मग काय घरी जाण्यासाठी आपला दुसरा रस्ता चालू होता. मग काय आता आपण चाललो होतो. मग काय आपला हात पण पुरत नव्हता. मग महेशला म्हटलं व्हिडिओ कॉल म्हटलं तू थोडाफार आपला आला. आणि त्यानंतर मग काय आता घरी चाललो आपण आणि धुळ्यामध्ये थोडंसं काम आहे तेवढं करू. मग काय आता बघू आपण धुळ्यामध्ये कुठं आपलं काम होतं ते. तर आपण आलो होतो इथं महात्मा जीवाल्याकडे, पण तिथं काय आपलं काम झालं नाही. मग काय आता परत येऊन गेलो आपण दुसऱ्या दुकानामध्ये, पण मग झालं ना आपलं इथं काम. मग काय इथं आपल्याला घ्यायचं होतं दूध, आपल्याला नाही महेशला. मग काय महेशच्या घरी पाहुणे येणार होते, त्यामुळे त्याला घ्यायचं होतं दूध. मग काय आपण दूध घेऊन आता घरी येऊन गेलेलो आहे मस्तपैकी. आणि आता आपला हा हाल आहे भावांनो, आपले केस कुठं ना आपण कुठं आहे. तर येऊ असतो आपल्या घरी येण्याचा लुक. मग काय येऊ लुक पाहून तुम्ही पण हैराण झाले की नाही भावांनो. मग काय जाऊ दे, आता आपण मस्तपैकी फ्रेश होऊन तुम्हाला भेटतो. मग काय आता फ्रेश झालेलो आणि जेवण पण वाढवून आलेलं आहे आपलं. मग काय आता आपला ब्लॉग पण इथं एंड करतो आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.